देशहिताचा आणि सर्वांगीण प्रगतीचा अर्थसंकल्प, भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांची प्रतिक्रिया. शेतकरी, महिला, तरुणांसह सर्वच क्षेत्राच्या विकासाला बळ देणारा देशाच्या हिताचे रक्षण आणि सर्वांगीण प्रगतीचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केला आहे. या अर्थसंकल्पातील विविध विभागाच्या तरतुदींमुळे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात देशाची होत असलेली सर्वांगीण प्रगती अधिक गतीने झाल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया भाजपाचे नेते आमदार रमेश आप्पा कराड यांनी दिली. जगातील यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वातील केंद्र शासनाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग सातव्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प संसदेच्या सभागृहात मांडला. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून आमदार रमेश आप्पा कराड म्हणाले की या अर्थसंकल्पात शेती क्षेत्रातील उत्पादकता, रोजगार व कौशल्य विकास, मनुष्यबळ विकास व सामाजिक न्याय, उत्पादन व सेवा, शहरी विकास, ऊर्जा संरक्षण, पायाभूत संरचना, संशोधन व विकास, नव्या पिढीतील सुधारणा यांचा प्रामुख्याने विचार करण्यात आला असून सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प आहे. हर घर नल से जल या योजनेसाठी साठ हजार कोटी रुपयांची तर पीएम किसान आवास योजनेतून ऐंशी लाख घरांसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ग्रामीण भारताच्या विकासासाठी केलेली दोन पॉईंट सहासष्ट लाख कोटी रुपयांची तरतूद खेड्यांचा कायापालट करणारी ठरेल. देशाचे हित लक्षात घेऊन संरक्षण क्षेत्रासाठी मोठी तरतूद करण्यात आली असून कररचनेत देखील मोठे बदल करून सर्वसामान्यांना दिलासा दिला आहे. युवकांच्या कल्याणासाठी भरीव तरतूद, रोजगाराला चालना देणारा, शेती क्षेत्रातील उत्पादकता वाढवणे, कृषी क्षेत्राबरोबरच शेतकऱ्यांना बळ देणारा आणि शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन देणारा अर्थसंकल्प आहे. विविध आजारावरील रुग्णांना सुविधा देण्याची तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील दळणवळण सुविधा अधिक सुलभतेने करण्यासाठी पंतप्रधान ग्राम सडक योजनेला गती देण्याचा निर्णय देखील अर्थसंकल्पात घेण्यात आला आहे. एकूणच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा अर्थसंकल्प देशहिताबरोबरच देशाच्या सर्वांगीण प्रगतीचा आणि जनहिताचा असल्याचं आमदार रमेश आप्पा कराड यांनी बोलून दाखवलंय.